मकरंद देशपांडे यांना ब्रम्हाअर्जुन पुरस्कार प्रदान. श्री क्षेत्र परळी वैजनाथ येथे झालेल्या ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये मकरंद मुकुंद देशपांडे यांना ब्रम्हाअर्जुन पुरस्कार परिषदेचे संयोजक बाजीराव धर्माधिकारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. ब्राह्मण ऐक्य परिषदेचे उद्घाटन पालकमंत्री धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे, आमदार नीलमताई मुंदडा, नाशिकचे महंत सुधीरदास महंत, अभिनेत्री केतकी चितळे, उद्योगपती विवेक देशपांडे या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. परळी वैजनाथ येथे एक दिवसीय राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. मकरंद देशपांडे हे गेली पंचवीस वर्षे विविध सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असून ब्राह्मण युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी वेद प्रतिष्ठानची स्थापना केली आहे. या प्रतिष्ठानमार्फत महाराष्ट्रातील अनेक युवकांना शैक्षणिक, रोजगार व उद्योग उभारण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. नरसिंहवाडी येथे झालेल्या ब्राह्मण अधिवेशनाचे ते एक प्रमुख होते. याचा विचार करून त्यांना ब्रह्मा अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. दोन सत्रात झालेल्या या परिषदेमध्ये सुशील कुलकर्णी, आता उठवू सारे रान, विवेक देशपांडे, चला उद्यमी बनूया, केतकी चितळे, ब्राह्मण दमन मुस्कटदाबी आणि धैर्य, पंचांगकर्ते मोहन दाते, डॉक्टर मंजुषाताई कुलकर्णी, प्राध्यापक महेश पाटील, शिक्षणतज्ज्ञ भूषण धर्माधिकारी, विवेक कुंभोजकर, दीपक करालकर, श्रीपाद कुलकर्णी, विजय पाटील यांची व्याख्यानं झाली. परिसंवाद, ठराव, पसायदानानं परिषदेची सांगता करण्यात आली. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.